काय करायचं, मी पाया उकरते ती बिचारी मुजवती. ती पाया का नाही गौंडी आला का त्याच्या मोहरच उकारती. तिला काय वाटतंय बरं, तिने एक केलं ह्याला जर तिने धक्का लावतो ती आज ती माझ्या हातनं राहत नव्हती, तिला वांबवतच होती आज मी.
ते ते राहू दे, प- पाया पाया काढत राहू दे, पाया तर तात्पुरता काढत राहू दे.
हा माणसं मोरा गेली का माग करती करगोळ्या.
ती गेले तर तोपर्यंत शी खाटा बिटा सगळं हलव.
आता हे मुरुम टाकायचा इथे सगळं काढून.
नाही ट्रॅक्टर जा उघडवली तर ट्रॅक्टर फिरणार नाही. मुरुम मुरुम आज कसल्या बरी तिला ध- तिला धरून आता ही करू.
आता ह्याला बी आडवी येते का बघते की तिला मी कशी येते ती. हा
आता नाही, आता कामाला ढिलं पडायचं नाही, आता कामाला अजिबात ढिलं पडायचं नाही. ही सगळं खाट बीट ही सगळं जागणं हलव तिकडे या साईडला ठेवू. इकडं ट्रॅक्टर इथं वळत नाही, ते मुरुम डायरेक्ट ह्याच्यात आणून सोडा लागतो इथं.
हम्म.
मुजवले मुजव म्हणावं.
ती मुजवाय दमाल पण मी उकराय दमायच नाही, पण उगा कशाला उगा फुकाट कष्ट घालवायला. जेव्हा गौंडी येईल त्या मोर त्याला पाया काढून द्यायचा. सामान तर वर ठेवते उचलून तकडे.
पेटी ही ठेव की हातासारखी पेटी ही आणून ठेव.
होय.
हा पुन्हा खाट शेवटला खाटी कर. आधी ती साहित्य नेऊन ठेव तिकडे सगळं. पेटी नेऊन ठेव उचलून. ब- बांधाला कळ गसकून ठेव जरा पलीकडं, पलीकडे साईडला. हा
सांडा भेटायचा
शी ठिक टाक पलीकडे तिकडं. शी बाटल्या ही टाक पसरा ती प्राईट पिली आणि हिथंच बाटल्या टाकली बघ. किती आगावपणा किती करायचा. पलीकडे बांधाय पलीकडे टाक तिकडं.
त्या दिवशी गावंड्याला आणलेले आपण त्या मिस्त्रीला द्या शेडवाले.
ती पलीकडे टाकली ते त्याकडे पलीकडं
तीन जाई द्या बाई.
चार आहेत ह्या.
आई त्या पायचं चांगलं चुंगलं केलं का मग येऊन राह्या खाया पियायला हाय ती. करताना मात्र लय आड पाया घालती, जसं की हिला गरजच नाही.
बिचारीनं मोजवून टाकलंय किती आगावपणा म्हणायच्या. हिथं सफाईला खोऱ्यानं वाय सफाई करून हिथं खाट मांडो. हा बसते का ट्रॅक्टर वळून पुन्हा ह्या साईडला पण इकडं टाका लागणार आहे का.
बसते इथं.
इंजू काटा ही वस्तू असली आता माणसाला भ्या असतो या.
काय उंदराने बिळच पडली सगळी.
एवढं झालं का नाही माझं काम? काय टेन्शन नाही बघा मला. तिला लय वाटतंय, तिला मी भीती या, भीती वाटतंय तिला भीती.
ती दगडा दगडाकडे होत असली एका जागेला सगळे. हा ठेव पलीकडे.
राहू दे की तेव्हा. आता खाट बसतो इकडं.
बरं ठेव, बरं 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 ठेव. हा
सतरा राडा बाया करता का सामान? कुत्र्याला आज ध्यान राखावं लागणार सारखं इकडं.
मग काय
जागा बदलली. पिठानं डबं मोकळं झालं ते अजून. कशी वाहनं येते जाते ते समजा झुरळं बसतंय.
तिला काय गे दुरळ बसलं आणि काय असलं तर ती कशी पण खाणारी आहे, तिला काय किंमत कळते कशाची काय. माणसाला पहिल्या मूलभूत गरजा पाहिजे त्या पाणी आण लागते महत्वाचं निवारा. हे रात्री पाईप आणल्या बघा मित्रांनो, मी आज जाऊन तुम्हाला सांगतो.
मग त्याला बी कालवा करत होती बसा गबर.
पाईपातच ना त्या बोरपासून पाणी आणायचं आहे बघा इथवर.
आता ह्याला फाउंडेशनला पाणी मारायला का पाणी नव्हतं इथं, चिरायला लागलं हे हाईत.
पाणी नाही लय अवघड आहे, पैसा जर मोलकाच लागतोय.
त्या पोल खाली तो का ते चिरलं या
हं
माल टाकलेला.
पाण्याशिवाय काय आता तकडं ते रानात पलीकडे बोरात न नळ्या टाकून का म्हणा पायपा इथं जवळ नाही पाणी फाउंडेशनला थोडा इथं लोकायतला त्यांची विहिरीच पाणी संपलं या, त्यांना पण त्रास देणं बरोबर नाही.
झाकून ठेवा त्याच्यावर.
खाट उचलू लागतोय तुला.
मग सामानात नेऊ दे मला. चालय पप्पी त्यात माणसं राहते ती वाटतंय का
काय फपड आणि मांदा फपड ह्यात काय आहे यात?
काय तर जुनं पान असेल ठीक आहे.
ही केबल सोडू का? ते तर सोडावं लागेल आपल्याला, हे सोडावं लागेल का?
हम्म राहू दे
ह्याला अडकवतो,
पड्याल पड्याल शर्टाच्या
अडकवतो ना तर इकडे ठेवतो असं,
शर्टाच्या लाडकवा म्हणजे कर्ज आत वडत नाही, टिली पडल्यावर कर्ज वडतेली.
नाही इकडे ठेवतो साईडला का असे.
तुला ट्रॅक्टर आल्यावर घालू बिलो त्याच्यात.
इथं ठेवायलाच येत नाही शर्टाच्या ह्याच्या. ट्रॅक्टर इथं नाही वळा, इकडे दगड आहे त्यामुळे ती वळत नाही म्हणून तर ही काढून घ्यायचं आहे पाटणार इथनं. ही खुर्ची ही सगळं कागद बिगद काढलं का ओके होतंय. एक एक तर काम हे ना ती हिथं पुन्हा आणल्यावर बका बघ बका बघ उरळून टाकायचं.
कवा गेलती दोघा तिथं शेंगा आणि ह्यात कमले पण आम्हाला सांगितलंच नाही. काल म्हणाला शेंगा यायला
ती अगं ती एवढी हे दुसऱ्या आणा घाला, वाळवून घाललं बरं दुसऱ्याला खामा आणणार नाही.
ह्याच्यात गेलती तवा मध्ये खुरपाय तवा
हं
बाजारला. लय अवघड त्या बिचारीनं केलंय माणसाचं जगणं मुश्किल करून टाकलं. कधी सुधरायचंय तर कुणाला ठाऊक आहे का आता? बार काय सुधरायला आता बळाने करतय यानं,
अग अगं सुधरा जास्त माहिती नाही असं केलं असतं का?
बळानं करतय सुधराय का ती बारकं लिकरू आहे का त्याला वळण लावावं लागल मला. मग सारं कळतंय वळतंय पण त्याला वळवून घ्यायचं नाही ना. त्या मनाची दादागिरी आहे, मनाचा रुबाब पाहिजे त्याला.
मी आता का करतो माहिती आहे का? बरं का, मी आता बका बका तिने मुजवले ना, बका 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 उकारतो.
हा अजून येते तिसरा परा हे करून टाक.
नाही नाही मी मी उकारतो का तीन आहे तोपर्यंत उकराय चालू करतो,
तिला काय येई ना का सतरा जरा घालती इथं
तीन आहे तोपर्यंत उकारतो, काय होईल ते होईल. तिने मुजली मुजले तर उकरून टाकतो अजून एकदा.
का नाही त्याला हात लावत मी, दुसरं करतो काहीतरी.
काढ पाक पाक पाट पटा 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 काढ ट्रॅक्टर, फोन करतो ट्रॅक्टर लगेच ये म्हणून.